आणि खुश करू पुन्हा एकदा आमच्या बिंदूर नाव 34वा श्री बालदिगंबर प्रसन्न खडाव फक्त बलजुरी साईड डावी दोन मधल्या 11,000 रक्कम होते. त्यांना या ठिकाणी जोर झाले भावार्थ संदीप टवले निगडोली खालापूर. त्यांना या ठिकाणी जोर झाले भावार्थ संदीप टवले निगडोली खालापूर अशी बिंदोरची गाडी आता मैदानात जमली बघा. आणि आता एकच नाव बिंदोला सरपंच ग्रुप जांभिवली दिनेशदादा घाडगे साईड डावी दोन बादल्या 11,000 रक्कम स्वतःची बैला पाहिजे. नाही, नाव नाही घेणार आता नवीन नोंदी बंद आहे आता. टाइम झाले.
गाडी बघा देवाला चिमण्या.
देवा पळतो बघा, देवा कसा.
आताच्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद. चिमण्या सुधाकर तालुका देवा बदलापूर. सुंदर गाडी पळाली बा.